नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. Aamcha Gao Aamchi Yatra या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील झाशी या ठिकाणी आलेलो आहोत. हे सर्वजण या गावची यात्रा आहे, महालक्ष्मीची यात्रा आहे आणि यात्रेचं नियोजन करण्यासाठी आज आज इथे सर्वजण आलेले आहेत. आणि आज आज आपण त्यांच्याशी यात्रा कशी भरणार आहे, कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि महालक्ष्मीचं या गावामध्ये कशी निर्मिती झाली अशी विविध माहिती आज आपण या सर्वांच्याकडून घेणार आहोत. यात्रा चार व पाच नोव्हेंबर रोजी होणार आहे. चार रोजी अकरा ते चार गजनृत्य, चार ते आठ पालखी सोहळा आणि त्यानंतर जागरचा कार्यक्रम आहे आणि पाच तारखेला आठ रात्री आठ ते दहा करमणुकीचा कार्यक्रम आहे.
सांगा पहिल्यांदा. आनंदराव पवार.
बरं, एक सांगा, आपलं जी देवीची यात्रा भरत आहे त्या देवीचा इतिहास काय आहे?
हा, इतिहास असा आहे बर का, आता माझं वय सध्या चव्वेचाळीस ते पंचेचाळीस आहे.
बर.
मग त्याच्या अगोदर एक दोन तीन पिढ्या जे काय झालेल्या आहेत या परंपरेनुसार गावातील लोक आमच्या मिळून एक दहा बारा जण, वीस जण, पंचवीस जण अशी आपली महालक्ष्मी यात्रा मोही इथं यात्रा भरत होती पूर्वी मोही गावामध्ये.
बर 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 हा. बर. हा.
त्यानुसार हे परंपरेने जात होते, येत होते. त्यानुसार त्यांच्या काय चर्चा होऊन बाबा आपल्याच गावात एक आपण ह्या देवीचं स्थान मानून यात्रा आपण साजरी करावी असं त्यांच्या निदर्शनास मनात आलं.
मनात आलं.
त्यानुसार त्यांनी ते ठाण आपल्या गावामध्ये अं, ठाण मांडून देवीची निर्मिती केली.
हा.
पण या निर्मिती केल्यानंतर त्या काळात एक थोडी लोक, लोकसंख्या झाशी गावची थोडी होती, त्यानुसार त्यांनी ती यात्रा एक पाच दहा वीस पंचवीस जणांच्या माध्यमातून चालू केली. परंतु आज अशी परिस्थिती आहे, या झाशी गाव हे माण तालुक्यातील एक छोटस बेट असून त्या गावाची पहिल्यापासून एकदम चांगल्या रीतीनं प्रगती करण्यात झाशी गावचे ग्रामस्थ अं, सुपूर्तपणे एकत्र येतात आणि त्याच्या माध्यमातून महालक्ष्मी देवीची यात्रा त्यांनी सुरू केली.
म्हणजे असा असा आपल्या हा असा आपल्या देवीचा इतिहास आहे.
त्या परंपरेनुसार इतिहास आहे.
म्हणजे मूळ ठाण मोही आहे आणि त्या मोहीच्या देवीला तुम्ही जात होता आणि त्यानंतर आपल्या लोकांनी ठरवलं की आपल्या गावातही असावं आणि मग तुम्ही यात्रेला सुरुवात केली.
मोही मोही हा हा सुरुवात केली. ती आज परंपरेनुसार यात्रा चालत आलेली आहे आणि मोठी होत आलेली आहे.
धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा आता.
शशिकांत पवार.
अं, आपल्या जी यात्रेचं या वर्षीचा कार्यक्रम काय काय आहे?
यावर्षी म्हणजे साधारण आम्ही दोन तीन वर्ष झाले यात्रेचे स्वरूप.
किती दिवसाची यात्रा भरती म्हणजे हे?
यात्रा दोन एकूण दोन दिवसाची भरते.
बर, पहिल्या दिवशी कुठला कार्यक्रम?
पहिल्या दिवशी अं, स- देवीचा छबिना, छबिन्याची मिरवणूक मिरवणूक गाव गावातनं काढून पालखी इथं आणली जाते.
हा. बर.
पालखीची पालखीची मिरवणूक आणि छबिना पहिल्या दिवशी हा कार्यक्रम.
हा.
दुसऱ्या दिवशी जे असते ते नॉनव्हेज जेवण म्हणा, हे ते स- आमचे सगळे पाहुणे रावळे येतात, अं, जेवण करून जातात आणि संध्याकाळी करमणुकीचा कार्यक्रम कार्य- करमणुकीचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि ह्या वर्षी पण आहे.
कार्यक्रम बर.
अं, त्या कार्यक्रम ऑर्केस्ट्रा कार्यक्रम ह्या वर्षी सुद्धा अं, कोल्हापूर हे काय
कुणाचा आहे ते? ऑर्केस्ट्राचा कार्य म्हणजे करमणुकीचा कार्यक्रम ऑर्केस्ट्राचा ठेवलेला आहे.
करमणूक हा ठेवलेला आहे.
म्हणजे असे विविध कार्यक्रम
जे कार्यक्रम आम्ही साजरे करतो. तसेच लहान मुलांना खेळणे पाळणे दिसत आहे.
जे आता आपल्याला दिसत आहे दृश्य ते
ही आम्ही आता ही दोन तीन वर्षामध्ये ही प्रगती केली. पहिले सुरुवातीला काय अं, यात्रा छोटी होती, पण आता या दोन तीन वर्षात आम्ही हे सगळे अं, ग्रामस्थांनी मिळून दुसऱ्या यात्रेत जाऊन या ह्यांची भेट घेऊन, हा माहिती घेऊन त्यांना प्रोत्साहित केलं इथं आणायसाठी, किंवा तुम्हाला नाही धंदा झाला तर वाढ वाढ प्रयत्न
छोटे होते. हा, हम्म, बघून माहिती घेऊन म्हणजे आपली यात्रा वाढण्यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न करा. धन्यवाद. तुमचं नाव सांगा आता.
धनज पवार.
एक सांगा आता, आपली यात्रा दादांनी पण सांगितलेलं आहे, कसा हा इतिहास सांगितलेला आहे, पण अजून भविष्याच्या दृष्टीनं म्हणजे आपली यात्रा कशी अजून ही होईल, म्हणजे वाढेल किंवा अजून काही कार्यक्रमात बदल होईल किंवा अजून असं काही तुमची चर्चा होत असेल, काय वाटतं की अजून आपल्याला बदल करावा किंवा असं पुढं हे जुन्या लोकांनी परंपरा देऊन टाकलेलीच आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही ते पुढे नेत आहे, पण अजून आपल्याला वाटतं मनातनं यात्रा बदल व्हावा, अजून काय व्हावं? आता दादांनी तर थोडं सांगितलं, पण अजून भविष्याच्या दृष्टीने
अं, विषय असा आहे, आता आम्ही तरी आता तरुण पिढी आणि आमचे जे अं, वरिष्ठ माणसं आहेत त्यांचा सल्ला घेऊन आम्ही बाबा की गावचा कसा आपला विकास होईल किंवा आपल्या गावची यात्रा कशी मोठी होईल किंवा आपली चार पाहुणे राहतील, बाहेर गावची आपली ज- काय मित्रमंडळी आहे ही कशी ती या ठिकाणी येतील यात्रेला, आपल्या यात्रेचं स्वरूप वाढवण्यासाठी कार्यक्रम असेल किंवा कुठलाही मनो कर म- करमणुकीचा कार्यक्रम असेल, अं, मंदिराचा विषय असेल, की आम्ही आता एक एक टप्प्याटप्प्याने मंदिराचे कामं गावातील चालू केले.
हम्म कार्यक्रम असतील काय बदल करमणुकीच. बर,
तर आता आता आम्ही मारुती मंदिर, श्रीराम मंदिर ते आणि अं, महादेव मंदिर असे चालू केले.
हा बर,
तर ते झाल्या पूर्ण झालं की आम्ही या देवींचं बी मंदिराचं काम चालू करणार आणि वाढवणार आहे, असं आमचं नियोजन आहे सध्या.
वाढवणार. बर, म्हणजे
त्याच्यात गावच्या सर्व लोकांचा सहभाग आहे. बाहेर आमच्यातली काय जॉब सर्व्हिसला कोण कोण आले अधिकारी वगैरे वर्ग आहे, त्यांनी आम्हा सगळ्यांना सपोर्ट केलेला आहे. यात्रा कमिटी तुम्ही करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट देतो, असं सगळ्यांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे नियोजन तुमचं बरंच आहे आणि भविष्यात तुम्हाला खूप करण्यासारखं आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करत आहात.
हा, हो हो.
धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा.
आनंद खाडे.
बरं, तुम्ही काय करता मला सांगा.
मी प्राथमिक शिक्षक आहे जिल्हा परिषद शाळेत.
बरं, आता एक सांगा, आता हे ग्रामस्थ आहेत, यात्रा कमिटी आहे आणि प्रश्न असा एक सर्वांना पडतो की नोकरदार वर्ग असेल, व्यावसायिक वर्ग असेल, असा लोकांचा सहभाग कसा असतो या यात्रेमध्ये, आपली गावची यात्रा म्हणून?
अं, झाशी गाव आपल्या माण तालुक्यातलं एक बऱ्यापैकी नोकर वर्ग बाहेर असतो, आपला दुष्काळी भाग असल्यामुळे.
बर,
आणि या उत्सवाच्या निमित्ताने या सगळ्या लोकांनी गावात यावं.
अं, एखादा कार्यक्रम व्यवस्थित स्वरूप ठरवलं तर ही गावातील बाहेरगावची लोक, आपली पै पाहुणे, एक चांगला माहोल तयार व्हावा यासाठी गेल्या दोन तीन वर्षापासून यात्रेचं स्वरूप चालू चांगलं बदलण्याचा प्रयत्न केला.
नाही, सहभाग कसा असतो?
त्यामध्ये
म्हणजे सहभाग म्हटलं का प्रश्न येतो की आता दादाने भाऊनी सांगितलेलंच आहे, आम्ही काळानुसार काही गोष्टी हातात घेतोय, बदलतोय, यात्रेचं नियोजन बदलतोय, यात्रेच कार्यक्रम वाढवतोय, मंदिर काहीतरी भविष्यात नियोजन करायला, विकासाचा विषय त्यांच्याकडे आहे.
हा बाहेरून जी बाहेरून जे
तर अशासाठी अशासाठी आपल्या व्यावसायिक लोक नोकरदारांचा कसा म्हणजे आहे
शक्यतो बरं का, आमच्या या गावातील एक दीडशे मुलं बाहेर नोकरदार आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही कंपनीमध्ये वगैरे कामाला आहेत. त्या सगळ्या लोकांकडून आम्हाला बऱ्यापैकी वर्गणी देणगी जमा होते. मंदिराचं काम चालू आहे, त्याबद्दल त्यासाठीही गावातील लोक देणगी देतात आणि त्या देणगीतून हा खर्च वगैरे सगळा आम्ही अं, करतो.
सगळं, आणि भविष्यात सुद्धा जे काही म्हणजे आहे त्यासाठी तुमचं बरोबर आहे.
हा, भविष्यात आणि ह्या सगळ्या बाहेरच्या लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळतो.
पाच नोव्हेंबर रोजी दुपारी दोन पासून रात्री आठ पर्यंत पै पाहुणे मित्रमंडळी या सर्वांना जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यानंतर रात्री आठ वाजता करमणुकीचा कार्यक्रम आहे.
तर जी मगाशी म्हटलं मी की बाहेरगावी यात्रेमध्ये जसं बाहेरगावी जाऊन आपण आनंद घेतो, तोच आनंद आपल्याला ह्या गावामध्ये आपल्या लहान मुलांसाठी, महिला मंडळ आहे, वयस्कर माणसं आहेत, या सर्वांना हा यात्रेचा अनुभव बाहेरगावी जसा मिळतो तसा आपल्या गावात मिळावा त्या उद्देशाने सर्व तरुण वर्ग एकत्र आलो आणि मग कार्यक्रमाचं स्वरूप बदललं, यात्रेचं स्वरूप बदललं.
बदलत चाललंय.
गे आता हे चौथं वर्ष आहे, पुन्हा ह्या लोकांशी संपर्क केला.
असं तुम्ही सर्वांनी म्हणजे एकामेकांना एकत्र करून हा बदलत चाललाय आणि झाशीला जे वेगळंपण आहे ते तुम्ही वेगळंपण मध्ये भर टाकण्याचं काम करा.
हा, सगळे हा सगळे तरुण वर्ग आहेत, वयस्कर लोक आहेत. हा, बरोबर.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
गाजीराम पवार.
राजेराम, एक सांगा, आता हे सर्व आहे आणि तुमच्या पत्नी ग्रामपंचायत सरपंच आहेत, तर आपल्या यात्रेला ग्रामपंचायत माध्यमातून कसं तुम्ही म्हणजे मदत काय करता?
ग्रामपंचायतच्या मार्फत एक सुविधा देण्यात आम्ही कुठलीही कमतरता करत नाही, एक तर मुद्दा पहिला.
हम्म.
आणि सगळे गावाची स्वच्छता, गावात कुठल्याही कमिटीनं यात्रे दिवशी जी काही कमिटीनं आम्हाला सूचना दिल्या आहेत ते आम्ही पालन करून आम्ही स्वच्छता आणि पाणी पाण्याची सुविधा आणि बाहेरच्या गावातनं आलेली माणसांना सगळी सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो,
जे यात्रे दिवशी जे काय असेल ते म्हणजे असं काम तुम्ही ग्रामपंचायत माध्यमातून.
ग्रामपंचायत मार्फत करतो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा आता पहिल्यांदा.
मी विवेक खाडे.
बर.
अं, साधारण दोन हजार बावीस साली अं, दिपावळीत नवीन पिढी एकत्र जमली.
बर.
त्यानंतर म्हणले आपल्याला यात्रा मोठी भरवायची आहे. दोन हजार नोव्हेंबर सात नोव्हेंबर यात्रा होती. देवीची मिरवणूक वगैरे काढली आम्ही आणि दुसऱ्या दिवशी खेळणेवाली ही संधी गोळा केली. समध्यानी आणि गावातल्या लहान मुलांना, गोरगरिबांना ते
म्हणजे यात्रेचा शुभारंभ तुम्ही केला,
हा म्हणजे चांगल्या पद्धतीनं पिढ्यानपिढ्या भरते. पण तिथून पुढे आम्ही दोन हजार बावीस पासून हा अजून मोठी भरवायची इच्छा आहे, ह्याच्यापेक्षा मोठी व्हावी अशी आमची इच्छा आहे.
थोडं काळानुसार बदलत जाण्याचा विचार आला मला.
आणि सर्व मुलांची बी ह्या म्हणजे सर्व एकत्र येऊन
म्हणजे महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जसं म्हणताय तसं हळूहळू होत चाललेलं आहे.
हा हा हळूहळू हा वाढत जाईल आता थोडं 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 मागून पण हा हा आणि कारण लहान मुलांना कुठे खेळणे वगैरे काय सुद्धा नव्हतं इथं आमच्या गावाला सुविधा.
म्हणजे तसा अनुभव तुम्हाला यायला लागलेला आहे.
मग आम्ही समध्यानी बसून एकत्र त्या वर्षी पालखी आणली. तुम्हाला सांगतो कार्यक्रम Gaja Nrutya ते करतोय आपण इथं. खेळणी आहेत, म्हणजे नॉनव्हेज जेवण वगैरे समजा ज्या त्या पद्धतीने चालू आता सालाबाद प्रमाणे ह्याच्यापेक्षा मोठं होत मोठं होत.
जे काय असेल ते. धन्यवाद. अं, बापू या तुम्ही पुढे, हळूच. एक बापू, खर तर लालासाहेब पवार म्हणून तुमचं नाव आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात आणि तुम्हाला सर्वजण बापू म्हणतात. खरं तर मीच तुम्हाला म्हणलेलं आहे, प्रेक्षकांना अगोदरच मीच ओळख करून दिलेले आहे. पण ही जी यात्रा भरते आपली, ही दिवाळीनंतर घेण्याचं काय कारण आहे? म्हणजे तुम्हाला काय ऐकून ऐकून म्हणजे बाबा सगळ्या यात्रा महालक्ष्मी म्हटलं का चैत्रात होतात आणि आपली दिवाळीनंतर होते, तर
हा, तर कसं आहे, नेहमीप्रमाणे सालाबाद प्रमाणे
किंवा जुन्या लोकांनी काय ठरवलं असेल काय ऐकून
सालाबाद प्रमाणे नेहमी म्हणजे ठरलेलंच आहे. म्हणजे दीपावली झाली आमची पहिल्यापासून पौर्णिमा होतेच.
पहिल्या पौर्णिमेला, जास्त एक नियोजन आहे, म्हणजे पौर्णिमेला घेता हे महत्वाचा उद्देश आहे, जे दिवाळीनंतर येणारी पौर्णिमा.
हम्म. हम्म, पौर्णिमा.
धन्यवाद दादा. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
पुल्लिक नेवरती करडे.
करडे.
हा,
बर, तुम्ही काय करता मला सांगा.
आम्ही
ऐका, काय म्हणजे शेती करता का व्यवसाय काय?
शेती बी करतो आणि आमचा व्यवसाय वाजवण्याचा देखील आहे.
बर, काय वाजवता तुम्ही?
आणि आम्ही सूर सणाईचा ताफा आमचा आहे.
आहे, बर, चांगली गोष्ट आहे.
हा हा
बर, कुठं कुठं यात्रेला जाता तुम्ही सण?
वेत्रेला, प्रत्येक वेत्रेला जातो आम्ही, गजात वाजवाय जातो. आणि आमच्या गावचं देखील गजी मंडळ आहे आणि आमचं गाव स्वरूपी माणसं आहे ती, त्याला देखील आम्ही साथ देतो. आमचं गाव आहे आणि प्रत्येक गावाला जरी गेलो तरी आमची त्या गावाला गजाची हे जी साथ असते, चांगल्या तरुण आम्ही साथ आम्ही देतो आणि चांगल्या तरुण आम्ही कलाकार बी आहे.
तसे आपल्या गावाला पण कायम.
आणि आपली वाजवण्याची गजी मंडळ ही कुठल्याही बाहेर जर गावचं जरी आलं तरी त्याला आम्ही साथ देतो आणि चांगल्या तऱ्हेने आमचा कार्यक्रम आम्ही करतो.
धन्यवाद दादा. ची यात्रा या कार्यक्रमासाठी आज आपण झाशी येथील श्री महालक्ष्मी मंदिरात आलेलो आहोत. आपल्या शेजारी मंदिर आहे आणि यात्रा केव्हा भरणार आहे, देवीची कसं या गावात आगमन झालं, अशी सविस्तर माहिती देत देत कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि भविष्याच्या दृष्टीनं यात्रा कसं वाढेल, कशी भर पडेल आणि झाशीच्या गावात कसा नावलौकिकात भर पडेल अशी माहिती आज आपल्या झाशीकर ग्रामस्थांनी दिलेली आहे, यात्रा कमिटीने दिलेली आहे. आपण या माणदेश भूषण परिवारातर्फे सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. महालक्ष्मीच्या नावानं, महालक्ष्मीच्या नावानं.